Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
जिल्हाधिकारी यांच्या समवेत पुनर्वसनची बैठक. पुनर्वसनचे सर्व प्रश्न मार्गी लावणार आमदार मनोजदादा घोरपडे. कऱ्हाड उत्तर मतदारसंघामधील तेहतीस पुनर्वसित गावाचे सरपंच, उपसरपंच, गावातील प्रमुख मंडळींची बैठक कलेक्टर ऑफिस येथील सभागृहामध्ये आमदार म्हणून घोरपडे जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वामध्ये बैठक संपन्न झाली. पुनर्वसन होऊन पंचवीस ते तीस वर्ष झाले आहेत, तर या गावांना अठरा नागरी सुविधा मिळाल्या नाही. त्याच्यावरती लवकरात लवकर नियोजन करून ज्या नागरी सुविधा मिळालेल्या नाहीत त्याचा कृती आराखडा तयार करून काम पूर्ण करणार असल्याचं आमदार मनोजदादा घोरपडे यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्याधिकारी याशनी नागराजन, उपजिल्हाधिकारी गलांडे साहेब, पुनर्वसन अधिकारी मनोहर गव्हाड साहेब यांची उपस्थिती होती. तारळी, कन्हेर, धोम, उत्तरमांड व सह्याद्री व्याघ्र प्रकल्प इत्यादी मुळे बाधित गावांना विकासाच्या प्रवाहात आणून त्यांना सर्व सुविधा पुरवण्यात येतील. याचबरोबर काही गावांचं हस्तांतरण महसूल विभागात करण्याचं सुद्धा नियोजन करण्यात आलं. यावेळी आदिती भारद्वाज, अतुल म्हेत्रे, पवारसाहेब, धीरज जाधव, संदीप काटे, धोंडीबा कोळेकर, दादासो काटे, अजित केंजळ, पांडुरंग साळुंखे, रामदास बाबर, नितीन जाधव, बाबूराव चौधरी, दीपक संकपाळ आदी ग्रामस्थ व अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.